राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई आणि नमो शेतकरी योजनेसंदर्भातील देखील अतिशय महत्त्वाची बातमी आली असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट रक्कम देखील जमा होणार आहे. सविस्तर बातमी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी जर चॅनलवरती नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर चला पाहूयात आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या. पहिलीच मोठी बातमी, राज्यातील सुमारे 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच होणार प्रत्येकी 2000 रुपये जमा. सध्या पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. आता लवकरच राज्यातील सुमारे 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती प्रत्येकी 2000 रुपयांची रक्कम ही जमा होणार आहे. म्हणजेच की नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे आणि हप्त्याचा लाभ घेण्याकरिता सध्या शेतकऱ्यांना KYC करण्याचे आवाहन केले जात आहे, कारण की eKYC केली तरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता हा जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आता हा हप्ता केव्हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे हे आपण व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. लाडकी बहीणमुळे तिजोरीवर पडला ताण, शेतकरी कर्जमाफी 6 महिन्यांनी, कृषिमंत्री कोकाटे यांची माहिती. सध्या पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी संदर्भातील महत्त्वाची बातमी आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असे आश्वासन महायुती सरकारने दिले होते, मात्र लाडकी बहीण योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर थोडा ताण आला आहे अशी कबुली कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली. राज्याची आर्थिक स्थिती सुधारल्यानंतर 4-6 महिन्यांनी राज्य सरकार शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भातील निर्णय घेईल असे त्यांनी स्पष्ट केले आहे. मोठी बातमी, शेतकऱ्यांना 53 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर, लवकरच होणारे वितरण. सध्या पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई संदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आहे. औसा तालुक्यातील शेतकऱ्यांकरिता 53 कोटी रुपयांची नुकसान भरपाई ही मंजूर झाली असून आता लवकरच औसा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार आहे. अनेक दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी देखील आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. संयुक्त खते महागली, प्रति गोणी मागे 100 ते 250 रुपयापर्यंत वाढ. सध्याची स्थिती आता जर पाहायला गेलं तर देशातील रासायनिक खत उत्पादक कंपन्यांनी संयुक्त खताचे दर हे वाढवण्यास सुरुवात केली असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. ही दरवाढ 50 किलोच्या गोणीमागे 100 ते 250 रुपयापर्यंत आहे अशी माहिती सध्या सूत्रांनी दिली आहे.
हरभरा पीक पेरणीवेळी झाली होती दरवाढ, हंगामापूर्वीच झाली घसरण. सध्याचे चित्र एकंदरीत जर पाहायला गेलं तर काही महिन्यांपूर्वी हरभऱ्याच्या दरामध्ये वाढ झाली होती. मध्यंतरीच्या काळामध्ये सणासुदीमुळे देखील दर वाढलेले होते. किमान 7,000 रुपये क्विंटलपर्यंत भाव पोहोचले होते. मात्र हरभरा काढणी हंगाम सुरू होण्यापूर्वीच दरामध्ये घसरण सुरू झाल्यामुळे सध्या शेतकऱ्यांची चिंताही वाढली आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. आठवडाभरामध्ये शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळवून देणार, जिल्हाधिकारी श्री अजित कुंभार यांचे आश्वासन. सध्या पाहायला गेलं तर मोठी बातमी आहे. आता आठवडाभरामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा करून देणार असल्याचे आश्वासन जिल्हाधिकारी श्री अजित कुंभार यांनी दिले आहे. त्यानुसार आता लवकरच अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होणार आहे. त्यामुळे आता सध्या शेतकऱ्यांमध्ये देखील आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील कोणती अतिशय महत्त्वाची अपडेट आले की तुम्हाला कळवण्यात येईल. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. कांदा निर्यात शुल्क रद्द करण्यासाठी राज्य कांदा उत्पादक संघटनेचे निवेदन सादर. सध्या पाहायला गेलं तर आता कांदा निर्यात शुल्क ही रद्द करण्याची मागणी अनेक दिवसांपासून पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता कांदा निर्यात शुल्क रद्द करण्यासाठी राज्य कांदा उत्पादक संघटनेचे देखील निवेदन सादर करण्यात आले आहे. त्यामुळे आता नक्कीच कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. मराठवाड्यातील 3 जिल्ह्यातील 11 लाखांवर शेतकऱ्यांना मिळणार भरपाई. सध्या पाहायला गेलं तर आता नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या काही जिल्ह्यांची यादी समोर आली आहे. यामध्ये मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना व बीड जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना व बीड या 3 जिल्ह्यातील 11,54,248 शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते. त्याकरिता आता या 3 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही वर्ग होणार आहे. त्यामुळे आता लवकरच शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. बाजारामध्ये आवक मंदावल्यामुळे हळदीच्या दरामध्ये सुधारणा. हिंगोलीमध्ये दर पोहोचले प्रति क्विंटल 15,400 रुपयांवर. सध्या पाहायला गेलं तर आता हळद उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. बाजारामध्ये आवक मंदावल्यामुळे हळदीच्या दरामध्ये सध्या सुधारणा पाहायला मिळत आहे. हिंगोलीमध्ये आता प्रति क्विंटल 15,400 रुपये हळदीला दर मिळत आहे. कृषी विभाग विद्यापीठांसाठी 2 समित्या स्थापणार, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची घोषणा. सध्या पाहायला गेलं तर प्रयोगशाळेतील संशोधन आणि शासनाच्या कृषीविषयक योजना थेट बांधावरील शेतकऱ्यांपर्यंत पारदर्शकपणे पोहोचवल्या जातील. त्याकरिता आता कृषी विभाग त्याचबरोबर विद्यापीठांसाठी 2 समित्या स्थापन करणार असल्याची घोषणा राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केली आहे.
CCI कडून 77,796 क्विंटल कापसाची खरेदी, दोन केंद्रामध्ये खरेदी सुरू. सध्या पाहायला गेलं तर खरीप हंगामासाठी CCI केंद्रामध्ये 7,521 रुपये प्रति क्विंटल दराने कापूस खरेदी सुरू आहे. यामध्ये वाशिम जिल्ह्यातील दोन खरेदी केंद्रामध्ये आतापर्यंत 3,459 शेतकऱ्यांकडून 77,796 क्विंटल कापूस खरेदी करण्यात आला आहे. जळगाव जिल्ह्यातील 64,709 शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपोटी 103 कोटी 46 लाख रुपयांची रक्कम आतापर्यंत वितरित, शेतकऱ्यांना दिलासा. सध्या पाहायला गेलं तर आता नुकसान भरपाई संदर्भातील महत्त्वाची बातमी आहे. जळगाव जिल्ह्यातील 64,709 शेतकऱ्यांना आतापर्यंत नुकसान भरपाईपोटी 103 कोटी 46 लाख रुपयांची रक्कम ही वितरित करण्यात आली आहे. त्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांमध्ये सध्या आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर आता सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टीचे हे देखील पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहेत. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना 4 ते 6 महिन्यांनी कर्जमाफी, माणिकराव कोकाटे यांची माहिती. सध्या पाहायला गेलं तर आता अनेक दिवसांपासून शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा आहे. मात्र सध्या मोठी माहिती समोर येत आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची कर्जमाफी 4 ते 6 महिन्यांनी होणार असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे. बीड बनतय ऊर्जा नगरी, 50 गावांमध्ये सोलार पॅनल. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना, 182 मेगावॅट सोलार वीज निर्मितीचा तयार होत आहे मेगा प्रकल्प. सध्या पाहायला गेलं तर आता बीड जिल्ह्यातील मोठी बातमी आहे. बीड जिल्ह्यातील 50 गावांमध्ये मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत 182 मेगावॅट सोलार वीज निर्मितीचा प्रकल्प हा तयार होत आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. अनुदान मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी KYC करून घ्यावी. शेतकऱ्यांना KYC करण्याचे कृषी विभागाचे आवाहन. सध्या पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे व अनुदानाचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे आणि याचा लाभ घेण्याकरिता सध्या शेतकऱ्यांना KYC करण्याचे आवाहन केले जात आहे. eKYC केली तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुदानाची रक्कम ही जमा करण्यात येणार आहे. मोठी बातमी, ई पीक पाहणीला 15 जानेवारीपर्यंत डेडलाईन. शेतकऱ्यांना तात्काळ ई पीक पाहणी करून घेण्याचे आवाहन. सध्या पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये 1 डिसेंबरपासून ई पीक पाहणी करण्यास सुरुवात झाली असून आता शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्याकरिता अंतिम मुदत 15 जानेवारीपर्यंत आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना तात्काळ ई पीक पाहणी करून घेण्याचे आवाहन केले जात आहे. ई पीक पाहणी केली तर शेतकऱ्यांना रब्बी हंगामाच्या पीक विम्याचा आणि नुकसान भरपाईचा लाभ होणार आहे.
शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी, याद्या अपलोड करण्याचे काम सुरू, लवकरच होणार रक्कम वितरित. सध्या पाहायला गेलं तर आता पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी आहे. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या खरीप हंगामातील पिकांसाठी आता शेतकऱ्यांना शासनाकडून विमा हा मंजूर झालेला असून याबाबत शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करण्याचे काम सुरू आहे. हे काम पूर्ण झाल्यानंतर शेतकऱ्यांना eKYCची प्रक्रिया ही पूर्ण करावी लागणार आहे. त्यानंतर आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही वर्ग करण्यात येणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, ही बातमी सोयगाव तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी आहे. त्यानुसार आता लवकरच सोयगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा तालुका कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील तालुक्यासंदर्भातील पीक विम्याची कोणती अतिशय महत्त्वाची अपडेट आली की तुम्हाला कळवण्यात येईल. नांदेडला अतिवृष्टीग्रस्तांची 812 कोटी रुपयांची भरपाई मंजूर, लवकरच होणारे वितरण. सध्या पाहायला गेलं तर आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सप्टेंबरमध्ये अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी शासनाकडून 812 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. त्यानुसार आता लवकरच नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईचे पैसे हे जमा करण्यात येणार आहेत. अनेक दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आता नुकसान भरपाई ही मंजूर झाली असून आता लवकरच शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार असल्याचे पाहायला मिळत आहे. कमी पाण्यामध्ये अधिक उत्पन्नाची हमी, उन्हाळी हंगामामध्ये धानानंतर मकाला शेतकऱ्यांची पसंती. सध्या पाहायला गेलं तर गहू व धानानंतर शेतकऱ्यांनी मक्याला पसंती दिली आहे. कमी पाण्यामध्ये अधिक उत्पन्नाची हमी असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांनी मका लागवडीकडे कल दिला असल्याचे पाहायला मिळत आहे. सोयाबीनप्रमाणे तुरीचे होऊ देऊ नका, हमीभावाने वेळेमध्ये खरेदी सुरू करण्याची मागणी. सध्या जर विचार केला तर तुरीचा भाव मागील 6 महिन्यांमध्ये 5,000 रुपयांनी आणि एका महिन्यामध्ये 2,500 रुपयांनी कमी झाला आहे. अवकेचा दबाव वाढून दर कमी होण्याची भीती आहे. त्यामुळे हमीभाव खरेदीचा शेतकऱ्यांना आधार हवा आहे. सोयाबीनप्रमाणे तुरीचे होऊ नये यासाठी खरेदी जाहीर करून नोंदणी सुरू करावी अशी मागणी सध्या करण्यात येत असल्याचे पाहायला मिळत आहे. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. सोयाबीन उत्पादकांसाठी खुशखबर, हमीभावाने सोयाबीनला खरेदीला 8 फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ. सध्या पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. सोयाबीन हमीभावाने खरेदी करण्याकरिता आता 8 फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना काही प्रमाणामध्ये दिलासा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.